वीसच्या स्पीडमध्ये निघालेला आहे डिगू बकऱ्या हाकलून आणण्यासाठी आणि मी निघालेलो आहे पाचशे वीसच्या स्पीडमध्ये व्हिडिओ बनवण्यासाठी. तर नमस्कार मित्रांनो, मी ओमराज रंधे आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, विषय असा आहे की काल एक कमेंट आली होती, आता ते नेमकं नाव काय होतं माझ्या ध्यानात नाही, धनावडे काहीतरी नाव होतं. तर धनावडे विद्यार्थी आहे एक आणि त्याचं असं म्हणणं आहे, काय झालं हो. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना एक गोष्ट सांगू इच्छितो मी की चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं चॅनलची रीच वाढत चालेल. आजचा टॉपिक खूप छान आहे. टॉपिक असा आहे की तर धनावडे हा एक विद्यार्थी आहे, नाव माझ्या ध्यानात राहिलेलं नाही. तर विद्यार्थ्याचं म्हणणं असं आहे की शेळींना पण मासिक पाळी येते का? आता त्या प्रश्नामध्ये अजून एक खाली लिहिलं होतं त्यानं की आमचे शिक्षक वगैरे काही व्यवस्थित सांगत नाही, त्याच्यामुळे मला तुमच्याकडून रिप्लायची आशा आहे की शेळ्यांना मासिक पाळी येते का? तर बघा मित्रांनो, मासिक पाळी म्हणजे काय, तर जे प्रजनन प्रजनन करण्यासाठी जी पाळी येत असते तिला आपण मासिक पाळी म्हणतो. दर महिन्याला अठ्ठावीस दिवसाची सायकल असते ह्युमन बिंगमध्ये. तू मध्ये मध्ये नको करू. हां, तर मे बेसिकली ती फक्त ह्युमन बिंगमध्ये असते आणि प्राण्यांमध्ये असते ती एस्ट्रस सायकल आपण तिला म्हणतो, ज्याने ज्याच्यामध्ये सेम प्रोसेस असते. अंडर रिलीज होतं, त्याच्यानंतर जर बोकडा असला किंवा मग मेल असला तर फिमेलमध्ये ते जे आपण काय म्हणतो त्याला, त्यांचे एकदा कॉप्युलेशन प्रोसेस झाली की व्यवस्थित त्यांचं लागवड वगैरे आपण म्हणू शकतो. लागवड झाली की शेळी राहते बऱ्याच वेळेस आणि गाभण जाते, असा तो विषय असतो. आता एस्ट्रस सायकल म्हणजे काय, तर एस्ट्रस सायकल म्हणजे शेळी हिटवर येणे. मासिक पाळी पूर्णपणे वेगळा विषय आणि एस्ट्रस सायकल पूर्णपणे वेगळा विषय. हा, काही स्टेप सेम असू शकतात त्याच्यामध्ये, जसं की अंडर रिलीज होणे वगैरे वगैरे, पण मग बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या वेगवेगळ्या आहेत. डिग्या बोकड्याकडे जाऊ नको, अरे बाप अरे बाप अरे बाप. मित्रांनो, आज पाच शेळ्यांची लागवड केलेली आहे, त्याच्यामुळं असा बोकड जर तुम्हाला स्ट्रॉंग भेटला ना तर खूप चांगला. आमचे जोडीदार आहे एक, मी एक बोकडावर व्हिडिओ बनवला होता, तर जोडीदाराचं असं म्हणणं झालं की बोकड एक निवडून व्यवस्थित बघून घ्यायचं सांगा, शेळी लागवड करतो का नाही ते चेक करून घ्यायचं सांगा, नाहीतर मग फसवणूक होऊ शकते. आणि खरं बी विषय आहे मित्रांनो, आपल्या जोडीदारासोबत दोनदा अशी घटना घडली की त्यांची शेळी म्हणजे दोन बोकड आणले त्यांनी, एक पहिला आणला तो पंचावन्न हजाराचा आणला होता, शेळ्याच नाही लावल्या, काय करणार, फसले. पुन्हा बोकड चेंज केला, तो बी तसाच निघाला. म्हणजे असा विषय आहे. त्याच्यामुळं माझं असं मत आहे, बोकड तुम्ही चेक करून घ्या आणि विश्वासू माणसाकडून घ्या. आपल्या बोकड रोज तीन चार तीन चार शेळ्या लागवड करतोय आपण, खुराक वगैरे पण देतो त्याला. आणि माझं तर असं म्हणणं आहे की शेळी हिटवर असल्यानंतर बोकडाकडे जाऊच नाही, नाहीतर रिकामं काम होत असतं. आता तो बघा एका साईडला आहे शेळ्या एका साईडला, तू मध्ये मध्ये येऊ नको. हां, तर मित्रांनो, I hope तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असेल की शेळ्यांमध्ये बेसिकली मासिक पाळी नसते, तर एस्ट्रस सायकल असते. एस्ट्रस सायकल म्हणजे काय, त्याच्यामध्ये अंड तर रिलीज होतं पण त्या प्रोसेसला हिटवर येणे अशी ती प्रोसेस असते. आणि हिटवर येणे थोडक्यात आपण म्हणू शकतो पिरियड टाईप. कारण मी याच्यावर एक व्हिडिओ ऑलरेडी बनवला होता की शेळी जेव्हा हिटवर येते, जेव्हा तिच्या पोटामध्ये एक रिलीज होतं गर्भपिशवीमध्ये, त्यावेळेला जर गर्भधारणा झाली तर बेस्टपैकी शेळी गाभण राहते आणि पिल्लं होतात शेळीला. दुसरी गोष्ट म्हणजे काय, शेळी मित्रांनो शक्यतो आहे ना आज हिटवर आली ना तर थोडी दोन चार घंट्यानं पाच घंट्यानं लेट लागवड करायची, जेणेकरून लोक जे म्हणतात आमची शेळी एक एकच पिल्लू देते, तर ते पिल्लू होण्याचं प्रमाण वाढतं मित्रांनो. दोन चार तासाचा गॅप देऊन मग शेळी, आता कळपामध्ये कसं असतं, बोकड असतो तो हिटवर आणतो शेळीला आणि ते मग नॅचरलीच प्रोसेस होऊन जाते. आता बेसिकली काय राहतं माहिती आहे का, जनावर जे असतं ते एक वातावरणानुसार हिटवर येत असतं. जसं की तुम्ही बघितलं असेल बरेचसे लोक वेगवेगळ्या भागातले लोक काय म्हणतात की आपल्या गढूळ पाण्यामध्ये गढूळ पाण्यामध्ये शेळ्या हिटवर येतात. म्हणजे कोणत्याही पिरियडला आपल्या जून जुलैच्या पिरियडमध्ये शेळ्या हिटवर येत असतात. मग त्यानं काय होतं तर जून जुलैच्या पिरियडमध्ये शेळ्या हिटवर आल्यानंतर त्यावेळेला शेळ्या गर्भधारणा बी खूप फास्ट होती आणि पिल्लंही म्हणजे शेळी उलटत नाही थोडक्यात. आता माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये एक कमेंट होती एका दादाची की उन्हाळ्यामध्ये शेळ्या गाभण राहतात का? शंभर टक्के राहतात. उलट पावसाळ्यापेक्षा उन्हाळ्यातल्या शेळ्या ज्या गाभ राहिल्या त्या उलटत नाही आणि एकाच वेळेला उन्हाळ्यामध्ये जास्त शेळ्या हिटवर येतात. पावसाळ्याच्या तोंडाला तर येतातच, पण मग ते काय होतं सगळ्या मागं पुढं जर झाल्या तर मग पुन्हा पिल्लू संगोपनाचा विषय येतो. हा बाकी राहिला विषय तुमच्या मासिक पाळीचा, तर शंभर टक्के याच्यामध्ये हिटवर येण्याची प्रोसेस असते. दर एकवीस बावीस दिवसाला हिटवर येते शेळी आणि एक जास्तीत जास्त जर म्हणलं आपण तर एक चोवीस तास ते छत्तीस तासापर्यंत एका शेळीचं हिट राहू शकतं. तसं जास्त बी राहतं, तीन चार दिवस राहतं. बऱ्याच वेळेस तुम्ही जर बघितलं असेल शेळी उलटते. उलटते म्हणजे काय, जी कळपातली शेळी समजा आज सोमवारी, सोमवारच्या दिवशी जर शेळी लागली तर ती शेळी पुन्हा गुरुवार शुक्रवारी सुद्धा लागते. मग आपण म्हणतो चायला शेळी उलटली काय भानगड, तसं नसतं. तीन चार दिवस हिट राहते बऱ्याच वेळेस काही काही शेळ्यांची, तर ते ती प्रोसेस होऊ शकते. हां, पण दर एकवीस दिवसाला जर ती घाण टाकत असली लागवड होऊन बी तर तिच्यामध्ये काहीतरी गर्भपिशवीचा फॉल्ट असू शकतो. तेवढं एक चेक करून घ्यायचं, बाकी काही अडचण नाही. आणखी तुम्हाला वेगवेगळ्या काही कमेंट असतील तर तुम्ही बिनधास्तपणे विचारू शकता. आणि पुन्हा एकदा जर एखादा शिक्षक हा बघत असेल, सांगा विद्यार्थ्यांना, सांगा, समजून सांगा व्यवस्थित. कारण काय विषय आहे, जर तुम्ही नाही सांगितलं तर मग त्यांच्या मनात एक वेगळीच भावना तयार होती. पुन्हा एक काय म्हणतो ना आपण, मग त्याच्यामध्ये त्या गोष्टीचं हास्य निर्माण केलं जातं.
पुन्हा जर कोणाला म्हणलं की पाळी येणे वगैरे तर मग मुलं हसतात आणि बेसिक बेसिक गोष्ट आहे, त्यांना त्या गोष्टीचं ज्ञान दिलं नाही, त्या गोष्टीचं एज्युकेशन दिलं नाही, त्याच्यामुळं मग त्याचं हसू होतं आणि मग काहीतरी वेगळंच विषय आपल्या समाजात निर्माण होतो. तर मला असं वाटतं की शिक्षक लोकांनी थोडं स्पष्टपणे विद्यार्थ्यांना सांगितलं पाहिजे, थोडं आपण हेल्थ एज्युकेशन म्हणूयात त्याला, तर हेल्थ एज्युकेशन दिलंच पाहिजे विद्यार्थ्यांना, जेणेकरून काही घटना अपघटना आता बऱ्याच वेळेस घडतात, अशा घटना घडू नये. किंवा मग आता तुम्ही बोलू शकता की गरजच आहे हेल्थ एज्युकेशनची, आपल्या शरीराबद्दल विद्यार्थ्यांना माहिती देणं खूप गरजेचं आहे. आता आम्हाला तर कोणी सांगितलं नाही, पण आम्ही शिकून घेतलं. आम्ही आमच्या मोबाईलचा, ज्याला आपण म्हणतो मोबाईलचा आम्ही योग्य उपयोग केला, ज्याला आपण म्हणतो की बाबा मोबाईल चांगला बी आणि वाईट बी, चांगला उपयोग करून घेतला, कोणी कोणी वाईट बी करतंय त्याचाच उपयोग. तर त्या हिशोबानं विद्यार्थ्यांनी बी थोडं समजून घेण्याचा प्रयत्न करायचा. जरी आपल्याला आपला शिक्षक सांगितलं नसला तरी यूट्यूबवर जा तुम्ही, सर्च करा बाबा काय राहतं मेन्स्ट्रुअल सायकल, काय असतं शेळ्यांचं हीटवर येण्याची प्रोसेस काय असते, एका शेळीचं म्हणजे आपण म्हणू शकतो स्ट्रक्चर काय असतं, बॉडी स्ट्रक्चर काय असतं, त्या एकवीस दिवसामध्ये का कसा कसा प्रोसेस असतात, दर एकवीस दिवसाला हीटवर येते शेळी. तर ह्या सर्व गोष्टी तुम्ही समजून घ्या. आता हे बघा, हीटवर आली हे कसं ओळखायचं, तर एक बेसिक मुद्दा तुम्हाला सांगतो. शेळी जर हीटवर आलेली असेल तर एकतर ती घाण गाळते, किंवा तुम्ही आता त्याला आपल्या भाषेत गावठी भाषेत सोट गाळणे म्हणतात, तर ती घाण गाळते, किंवा मग आपण डिस्चार्ज म्हणतो, थोडं सुशिक्षित भाषेत जर म्हणलं तर शेळी डिस्चार्ज करते. तर डिस्चार्ज करते ती एक गोष्ट, तो बी डिस्चार्ज कसा असतो ते सांगतो मी तुम्हाला. शेळी एकदम पतल्या पाण्यासारखा, पारदर्शक पाण्यासारखा डिस्चार्ज जर करत असेल आणि शेपटी कायम हलवत असेल, गावरान शेळी असेल तर दिवसभर ओरडल, तर तसं काही प्रोसेस असेल तर समजून जायचं शेळी ही आपली हिटवर आलेली आहे. आणि आता तिला जर तुम्हाला वाटलं की बाबा शेळी आता दहा बारा महिन्याची पुढची आहे, पहिलं रूपाट ही विषयी एक आपल्याला प्रश्न होता की पहिलं रूपाट गाभण घालावी का. मी तुम्हाला वारंवार बोलतोय, तुम्हाला जेवढे प्रश्न असतील विचारून घ्या, जसे जसे माझ्या लक्षात येईल त्याच्यावर व्हिडिओ येतील. म्हणजे किती महिन्यानं गाभ घालावी, माझ्या मते दहा बारा महिन्याची उस्तोर दोन दात उस्तोर लावायचीच नाही, पण मग जर लागली बी तर दहा बारा महिन्यात कमीत कमी लावा, म्हणजे जणूस्तोर तरी दोन दात ती ॲटोमॅटिकली होऊन जाते. त्याच्या खालची शेळी तुम्ही शक्यतो लावू नये. आता बऱ्याच वेळेस तीन चार महिन्याची शेळी गाभण राहते आणि त्याच्यामध्ये नव्वद टक्के लफडा असा होऊन जातो. आता नव्वद टक्के नाही म्हणता येणार, पण एक सत्तर ते ऐंशी टक्के शेळ्या व्यवस्थित जाणतात, पण पण मग तीस टक्के शेळ्या ज्या राहत्या ना, तीस टक्के शेळ्यांना प्रॉब्लेम येऊन जातो मित्रांनो. मी तर म्हणतो सत्तर टक्के शेळ्यांना प्रॉब्लेम येतो, तीस टक्के शेळ्या व्यवस्थित जाणतात. बऱ्याच पाठी पिल्लं फेकून देतात, मांग फाटतं बऱ्याच वेळेस. तर या गोष्टी तुम्ही लागवडीच्या टायमाला समजून घ्या. आणि मला तरी असं वाटतं इकडं काहीतरी ॲक्सिडेंट झालेला आहे. काय झालं रे?
बरोबर आहे, ठीक आहे, बी त्याच कामाचा आहे. त्याला म्हणलं बोकड्यापासून लांब होय, पण तो बोक बकरी धरून उभा राहतो बोकड्याजवळ की मही बकरी लागली पाहिजे. अरे बाबा, त्याला सगळं कळतं, तो खुद त्याचं काम करतो, पण याला याला लय हाऊस. तर अशा गोष्टी आहेत, थोडंसं लक्ष द्या. व्हिडिओ थोडाफार इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर शंभर टक्के चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता मला हा मुद्दा घ्यायचा का होता, तर एका विद्यार्थ्याचा प्रश्न होता आणि अजूनही विद्यार्थी येत राहतात, जात राहतात, तर म्हटलं एक व्हिडिओ बनवून टाकू. तर बेसिकली मासिक पाळी नाही तर तुम्ही त्याला हिटवर येण्याची सायकल म्हणू शकतात. एस्ट्रस सायकल त्याला आपण म्हणतो. हिटवर येण्याची प्रोसेस माद्यांमध्ये प्रोसेस घडत असते, नाही तर वास मग एवढं सांगून आणि शिकून काही उपयोग होणार नाही. आणि बाकी अजून काही जाणून घ्यायचं असेल तर शंभर टक्के कमेंट करा, मी त्याच्यावर रिप्लाय करेन. आता तुम्ही म्हणशाल रंधे भाई तुम्ही कुणी कोण शिकले, तर विषय असा आहे, मी बी आता नववी दहावीच्या मुलांची क्लास घेत होतो, आठवीच्या मुलांची क्लास घेत होतो, थोडंफार मला बी माहिती आहे. आणि माझं बी शिक्षण सायन्समध्ये झालेलं आहे बारावीपर्यंत किंवा मग चालू आहे पुढे, तर थोडंफार सांगण्याचा प्रयत्न करतो मी बी. आता ते आपला जर विषय ह्युमन बिंगचा असता तर सगळं सांगितलं असतं, कसे कसे टप्पे राहते, काय काय राहते, कोणत्या दिवशी काय घडतं, कोणत्या दिवशी कोणतं प्रोजेस्टेरॉन न्यूज रिलीज होतं की एस्ट्रोजन रिलीज होतं, ते सांगितलं असतं. पण त्याची एवढी काही आवश्यकता नाही. हां, शेळी हिटवर येण्यासाठी बी आता तुम्हाला जर सांगायचं म्हटलं तर हार्मोन्स असतात, ते हार्मोन्सचं इंजेक्शन बंद दिलं जातं, ज्याला की आपण आपण म्हणतो की नाही, ते हिटवर येण्यासाठी इंजेक्शन दिलं जातं. बघा, इंजेक्शनचं नाव ध्यानात येत नाही आहे, पण इंजेक्शन दिलं जातं किंवा गोळ्या दिल्या जातात, त्याच्यामध्ये ते हार्मोन्स यूज केलं जातं. ते हार्मोन्स सिक्रेट झालं की शेळी हिटवर येते. तर अशा गोष्टी आहेत. कोणत्या हार्मोन कधी काय, आता तो विषय अभ्यासाचा राहिला, पण एक नॉर्मली तुम्हाला एक सांगण्याचा प्रयत्न केला मी. शेळ्यांना मासिक पाळी नाही तर हिटवर येण्याची प्रोसेस आहे. आता I hope तुम्हाला रिप्लाय मिळाला असेल धनावडे बापू. तर शंभर टक्के एक थँक्यूची अपेक्षा मी तर करत नाही, पण मग चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Bye bye, love you all. चला, आणि रंधे भैय्या शेळी पालन फार्मवरील शेळ्या जर खरेदी करायच्या असेल तर नक्की संपर्क करा. आणि डिग्यासोबत आता दोन शब्द बोलूया. काय झालं,
बाकडन पाडील होतं मला.
तू काल गेला त्याच्याजवळ?
<laughs> माग लागलं होतं डायरेक्ट.
डायरेक्ट माग लागला, पळाला माय माग.
पळाला माय माग.
बर, तू काय गेला त्याच्याजवळ?
कोण?
तू तोय बकरी कुठे?
ही काय?
हे बघा मित्रांनो, ही आहे डिगूची बकरी. आणि आपल्या बिटल बोकडाची क्रॉसिंगमध्ये पहा काय क्वालिटी पाठी पडल्या मित्रांनो. शेळीपेक्षा मोठाल्या पाठी झाल्या आठ आठ महिन्यातच, म्हणजे लय नंबर एक. गावरान शेळीला तुम्ही बिटल क्रॉस करा, नातखुळा वस्तू होऊन जाईल. आणि त्याच्याकडे जाऊ नको, वय इकडं, मरत नाही तुम्ही बकरी.
नाही नाही.
चाल मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. रंधे भैय्या शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. Bye bye, love you all.